माझ्या इज्जतीचा कचरा करून टाकला. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Branded. Happy birthday to you.
इकडे बघ सूरज, फोटो इकडे कर.
घेऊन आला आणि जेवण होतं ना इथे. जेवण केलं.
ए, तू मत बोल ना, रिॲक्ट कर थोडा, रिॲक्ट कर. ओ! पालखीची सोय चालू आहे.
दाखव आधी मला फोटो दाखव. हा छान आलाय.
पाची लाईट आहे.
हे का बर्थडे. हाय मित्रांनो, तर स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर आज अमेयचा बड्डे आहे आणि आता थोडंसं मी कपडे वगैरे चेंज नाही केले, नॉर्मल तयारी केली आणि आता आपण गिफ्ट घ्यायला चाललो आहे आणि उद्या वहिनीचा पण बड्डे आहे, त्यामुळे तर आता अक्कूची वाट बघतोय, कधीपासून येतोय साला, येतो येतो करतोय, अजून येतोच आहे. तर बघू, तो आल्यावरती निघू आणि साई आणि पण येणार आहे, पण तो डायरेक्ट पनूला घेऊन येईल, लेट येईल म्हणजे डायरेक्ट. तर तिकडे बघू कोण कोण येणार आहे, कसं काय वगैरे. सेलिब्रेशन तर करायचं आहे घरी आणि नंतर जेवायला जायचं आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला कसं समजेल का काय मजा मस्ती. तर आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, मग तुम्हाला वेगवेगळे कंटेंट बघायला भेटतील. आणि आगरी महोत्सवचा ब्लॉग बघितला असेल तर तो जाऊन बघा पहिले. तर बघू कसं काय गिफ्ट घ्यायचं आहे. तो चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि पूर्ण ब्लॉग बघा. आपण आता स्टेशनला पोहोचलोय, पटापट अक्कूचं गिफ्ट घेऊया. चला.
आम्हाला एवढा भारी गिफ्ट देणार आहे ना, बघून असणार तुम्ही पुढे बघा.
अक्कूचं तर घेऊन झालंय आणि माझं थोडंसं बाकी आहे. आणि आता पण घेऊन झालंय.
दीदी नुसतं टाइमपास करता, एक तास झालाय ते मला बोलते 20 मिनिटं लागणार, 10 मिनिटं लागेल. झाला एक तास.
अरे मला गर्ल्सच्या शॉपिंगला टाइम लागतो.
एक नाही.
तर आपण आता जाऊ, जाता जाता बघू काहीतरी आणि घेऊ. फायनली आता आपण इथून निघालोय. 8:30 वाजले, थोडा माझ्यामुळेच लेट झाला.
हा
एक तर भेटत नव्हतं चांगलं काय, मग घेतला आणि आता निघालोय.
काय बोलतो? हॅलो,
डायरेक्ट आता तिथे जाऊन भेटू, कारण की वहिनीचा पण केक घ्यायचा आहे.
मी काय बोलतो, ऐक ना, तो आर्यन पण येतोय. आर्यन, आर्यन स्नेहाचा जो काकाचा मुलगा आर्यन.
तर तिथे जाऊ, केक घेऊ आणि मग सगळे असताना भेटू, कारण की ब्लॉग पण मोठा आहे आणि 2% चार्जिंग आहे.
मग तो मध्ये नाही ना, डोंबिवली तुम्ही भेटा असा केक सकट्या.
तो चला, तर आपण आता आलोय केक घ्यायला. इथे बघू येतील येतोय केक. मग त्यांचा घ्यायला ते नंतर येतील. आता स्नेहाने सांगितलं तो आणतोय.
मैं क्या बोल रहा तू तेरा वो केक लेने को आएगा ना, हम लोग स्नेहा का केक लेके जा रहे हैं.
तर बघू कसा आहे केक. कसा आहे?
हाँ, तो तेरा कौन सा रहेगा अपना?
तर आपण आता जाऊ केक वगैरे घेऊ, कारण की सगळे आलेत, मामा त्यावेळी पण आलेत, म्हणून बघू कसं काय असेल.
तू दो लिया क्या? तू दो केक का ऑर्डर है.
तर चलो. मध्ये बघितलंस का कशी दिसते?
आम्हाला कट केला आता.
छान.
किती काळे झाले ते. अरे
माझ्या इज्जतीचा कचरा करून टाकला.
पाणी दिलं मला.
ओ बाप्पा, सेम दिसतील तुम्हाला. ही फक्त आली कुर्ल्यावर ना.
अरे कुठे काय झाले? पुढे पुढे जाऊ नको. तुला आज बर्थडेला काय त्याचा बर्थडे.
हा.
जिमी केक
पाया पड लवकर.
पाया पड, ए पाया पडा, इज्जत येईल. कसं भरत आहे बघ, दाखव दाखव. अरे तिला नको आहे. नको आला, नको आला, जा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Amay. Happy birthday to you. God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Branded. Happy birthday to you.
स्नेहाने काय पनूने चांगले फोटो काढले ना स्नेहापेक्षा तरी.
हा.
टी शर्ट घातलाय काय?
ठीक आहे, बरोबर पटकन.
ही अमायची कॅडबरी आहे.
एवढं दे अमायची इकडे.
अरे बघ
खायचं नाहीये ते माहिती.
लवकर करा रे.
अरे फोटोच नका काढू, फोटोच नका काढू.
चला.
चला.
इथं ताईचा उपवास आहे.
चला चला चला. ओ बाई, ओ बाई.
बाबा नाही की.
फोटो काढ ना, फोटो काढ. ए फोटो काढ अभिषेक.
फक्त ते नावाला नायकी आहे.
सायको आहे.
करून जाऊ सर.
हो हो.
ए साई, आज गुप्ता ब्रदर्स फोटो नाही चालत आहेत. बंद आहेत भाई, दोघं पण भांडतायत.
जेवण आला आणि जेवण होतं ना इथे. जेवण केलं.
तू साईड अँगल घे.
अरे स्विच ऑफ आहे.
बंद दिलंय.
अरे रिॲक्ट करायचं ते नाही. आता रिॲक्ट कर, आता रिॲक्ट कर काहीतरी.
आम्ही केक मध्ये पाडशील. अरे उलटं दाखव.
हो.
घालून दाखव रे.
चला पालखीला.
चला.
जावा, नंबर लावा.
हा हा, निघाले.
हे ब्लॉगचा टेक चालू राहतो. थांब, पहिला दीदी चालले. हे जा, हे साईड हो ना. हे ब्लॉगचा टेक चालू यार. हे हवरे पण ह्यांचा काय सुटणार नाही. चला उठा.
केक वेस्ट नसतो घालवायचा.
हा, नंतर नंतर. हे चल अमय.
निकाल नाही बॅग.
हे तू मन बोल ना, रिॲक्ट कर थोडा, रिॲक्ट कर. ओ! पालखीची सोय चालू आहे.
ब्लँकेट.
Blanket blanket. चला आता कोण आहे पुढे? कोण आहे नेक्स्ट? नेक्स्ट.
पैसे पण दिले, पैसे पण दिले.
हो हो, पैसे पण दिले. थांब, मी येते ते घ्यायला. थांब, मी येते ते घ्यायला. किती? ओ हजार.
तू काय असतोय पण थांब ना.
मेरे को भी पता है. वो मेरा था, वो साला मिला. नो thank you. नको म्हणून.
कोंबडीचा बॉक्स चांगला आहे.
नाही, शूजच आहे.
हा हा, सकाळी पॅकिंग करत होता, काहीतरी होतं. अरे, कुठला डबा आहे?
शूज आहेत. कारण नाही.
शूज नसले ना.
ए, ए, गुप्ता ब्रदर्स कडनं भाई मोठं काहीतरी दिलंय. 5,000 चला.
सगळे भाजी
ए, चाय.
हो.
ए, कचरा नको करू, नको करू.
खालती पण काहीतरी आहे, खालती पण आहे.
हो.
हे म्हणे.
दादा बोलला 20 वाला कॅडबरी.
नाही नाही.
काहीतरी गपलं ते.
सुना ट्यूब वगैरे दिले का?
बघू.
हो हो. नाही, हा नाही, हा नाही, हा नाही, हा नाही.
हे काही नाहीये, तो फुगीच फसवतोय. चल.
हे चला, काय नाही, बस झालं.
चला, उशीर होतोय रे, चला.
चला आणि आता आपण निघूया, पाठीमागे जाऊया.
हा, झालं.
रोक रोक. अरे, नवी मुंबईचं गेट आहे, हे गेट आहे.
मी नाही, मी नाही.
हे पकड.
जो केक बिक
काढ ना डायरेक्ट त्याला, ओपनच कर. बॉक्स काढ ना, बॉक्स निकाल ना. हे साईड.
याकू गन कुठे? हे सामने ना.
Branded भाऊ.
इधर सामने.
कोण बसणार? अमय.
हा भाई.
काहीतरी ठेवणार आहे हा.
तो काऊन असेल.
असं ठेव, राहू दे ते, राहू दे, राहू दे.
हा हा.
सोड, सोड.
अरे थांब ना, थांब.
थांब, थांब.
तुला काय समजतंय का? बाजू बॅट. अरे तू पंकज जास्त आतमध्ये घातला.
मी जास्त आतमध्ये घातला. हा, बस, ठेव. ठेव त्याच्यावर.
ए अरे गन कुठे?
अरे डिक्की ठेव ना.
डिक्की. हा.
हे जा.
भावांनो.
हे फोटो काढ केकचा एक.
हा ना.
हा, लाव, लाव. चल चल. थांब जरा, थांब एक मिनिट थांब.
अरे अभिषेक,
लाव, तू लाव, तू लाव.
लाव, चल तो.
हा, थांब जरा, थांब, थांब, थांब.
थांब, थांब जरा. थांब एक मिनिट, थांब.
अरे अमयची फाटली.
चल चल.
पाचचा व्हिडिओ पण या, पाचचा व्हिडिओ घ्या.
हे का बर्थडे तरी सूरज बोलला ना उलटा लावला.
शॉर्ट दिला.
हे केस झाली का? तरी लगेच काढलं रे.
अरे
तरी हा बोलला का उलटा लावला असेल.
हातावाली.
तरी सूरज बोलला का उलटी.
जाऊ दे. तर आपलं थोडंसं केक कापताना अमयचा केसातच ते गेलेला, पण ब्लॉगमध्ये बघितलं असाल. तर थोडं हे झालं. आता आपण निघालोय जेवायला जायला. बाकीचे येतील थोडे थोडे करून, कारण की लेट झालाय ऑलरेडी. काय बनवली होती काय माहिती, झालं ते सोड, आपलं गेलं. तर आता आपण निघू, पुढे जाऊ आणि बाकीचे येतील मग भेटू. काय कसं काय. साई चल व्हेज.
ए साई, ए साई,
नाही तर आपण आता जेवून घेऊ, बघू काय मागवायचंय ते आणि त्याच्यानंतर मग भेटू. काय मागवलं ते दाखवते मी आणि नंतर भेटतो, कारण की आता फॅमिली टाईम आहे आपला. भांडतायत, आम्ही रोजच भांडतो ना.
आता उद्या काय?
जाऊ दे, माझ्या ब्लॉग मध्ये त्यांनीच पहिले गेले. हे परत रिॲक्ट कर, परत रिॲक्ट.
कसला केक?
तर आज वहिनीचा पण बर्थडे आहे.
नुसती वहिनी हसते, नुसती हसते वहिनी.
17 तारीख चालू आहे.
अरे खूप हॅपी झाली, खूप हॅपी झाली.
खूप हॅपी झाली. मी काढायचा.
हो, तूच काढायचा.
केक खोला, केक खोला. अरे उलट उलट उलट, हा उलटी सुरी, उलटी सुरी मार. हळूहळू तिकडनं मार ना.
हो भाई साहब.
अच्छा व्हेज ना.
To you, happy birthday to you, happy birthday dear वहिनी, हॅपी बर्थडे टू you. तू बोल बायको. हे.
Thank you.
ही पिशवी दे रे.
अरे ठीक आहे ना, जा ना.
मला गिफ्ट घ्यायचं फक्त, मला होईल का नाही, मला जरा डाऊट.
नाही नाही नाही.
माझा मित्र.
लाज आहे मी. मला लाज.
किती किती घेतलंय?
हिला फुटेज किती देताय तुम्ही?
झालं ना, बस झालं, चला, माझ्या ब्लॉग मध्ये मी दिसली पाहिजे. पण माझ्या ब्लॉग मध्ये
तुझं माहित नाही, प्रॉब्लेम आहे का?
त्याला काय फरक नाही. मी बघते मला होतोय.
लय म्हणजे लय घाण होतं. ओके ओके, फिक्स. चला, साईड आहे, साईड साईड बस.
काय करायचं?
तिलाही मारायचा.
ते तुम्ही तिकडे बोलू शकता. आता इथे मोबाईल कोण वापरत आहे? बघ, रम्या वापरतो, रम्या बोल.
ए, अमय, ही मस्का मारते मला.
हड हड हड, असं नाही करत आहे मी काय.
हे दीदीकडनं आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. चला, साईड साईड.
गिफ्ट बघायला आला.
मी बरोबर आहे. मी तर वहिनीला अर्ध उडवतोय.
ते ऐकायला पण जात नाही ना.
रम्या बाई.
पण हे तुम्ही लपवलेलंच कुठे?
हे काय वेगवेगळं आहे?
तीन ड्रेसच वाढले.
ओ, नेहासारखे जोकर कपडे आलेत. नेहाचे जोकर कपडे. Brand ambassador Neha Chavan.
ए, तो तोंड घालून केक मध्ये.
ब्रँड अँबॅसिडर नेहा चव्हाण या कपड्याचे ब्रँड अँबॅसिडर आहेत.
त्यांचा बघा काय चालू आहे.
केक वाटणी.
स्नेहाचा तर बघ, उगाची नाटकी चालू आहे इथे. झाला बर्थडे संपला.
चला मग घरी.
ते आमच्या वहिनीकडे दे. एक चम्मच पण दे त्याला.
बंद तर कर बाई. आमच्या वहिनीकडे ते बोलतो.
या हो, तुम्हाला सप्रेम भेट.
नाही, कोणालाच नकोय, मामीलाच म्हणतो, मामी.
थंडी वाजते आता गाईस खूप आम्हाला.
खूप आम्हाला.
घरी चला.
कोणाला कोण जाणार आहे 4 वाजता?
पहिला मी जाणार आहे, नंतर पाठवून सगळे.
चुप रे.
चला रेसिंगला आणतो का?
नको ना, फालतूगिरी करते रे तू. तर आपण ब्लॉग इथेच एंड करूया. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बर्थडेचा ब्लॉग होता आणि थोडं सेलिब्रेशन वगैरे केलं, घरीच केलं सेलिब्रेशन, बाहेर कुठं जेवायला आलेलो. तर आता वाजले असेल 1 वाजून गेला असेल आणि आपण घरी चाललोय. तर सगळ्यांच्या चॅनलवरती वेगवेगळे थोडे वेगवेगळे डेक आहेत, तर बघा.
आणि
आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, मग तुम्हाला वेगवेगळे ब्लॉग मध्ये बघायला भेटतील.
आणि निशाला जरा सपोर्ट करा,
हो करा. चलो बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
लाईक लाईक वगैरे करा.
हा, लाईक वगैरे. चलो,
आणि मला जाम थंडी वाजते बेकारवाली.
अरे ब्लॉग एंड करायचा आहे, वाढवलं आपण. चलो बाय.
There's nobody else.